आजच्या प्रचार सभेसाठी खास उपस्थित असलेले जल स्वराज्य शक्ती या पक्षाचे माजी मंत्री आमदार माननीय विनय विरेसाहेब ज्यांचं आता तुम्ही विरोधक ऐकलं ते आपल्या ओबीसीचे बोरके डॉक्टर लक्ष्मणरावजी हाके आजच्या या सभेला आवर्जून उपस्थित हे आपल्या उर्वर विरोधपक्ष शिवाचार्य महाराज भोखेडकर माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या अनदपूर विधानसभा क्षेत्राचे माजी लोकप्रिय आमदार आदरणीय बघुराम साहेब माननीय लोक नाईक बालाजी बायकर सुभाष जीवन गायकवाड अशोक अशोकरावजी मुंगे हो माननीय माऊली भडगे यांच्या पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आंदोलनबा पाटील जीवन डॉक्टर जी, वळदे नकजी गुप्तेमा केन्द्रशेखर पाटिल सिद्धार्थ सूर्यवंशी विनय ढंग परमेश्वर पाटिल सर्व सन्मा व्यासपी प्रसिद्ध सर्वे मान्य आणि या सभेला उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी वडीलधारी म्हणून बंधू भगिनीलो आणि माझ्या तरुण मित्रांनो बराच वेळ झाला दुपार दोनची सभा होती सभा उशीर सुरू व्हायला थोडा उशीर झाला त्याबद्दल मी आपली सर्वांची क्षमा मागतो आणि माझा गेले दोन दिवसापासून आवाज बसलाय त्यामुळे मला तुमच्यापर्यंत पोहोचायला थोडस अवघड जात आहे तरी पर्यंत मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो मी स्वराज्य शक्ती त्या पक्षाचा आज माझ्या प्रचाराला माझ्या पक्षाचे अध्यक्ष विनय विनयपुरेसा मी जेव्हा निवडणुकीला उभं राहायचं ठरवलं तेव्हा मी सुरुवातीला अपक्ष उभं राहायचा विचार केला होता मला अनेक वेगवेगळ्या पक्षांनी आमचं तिकीट घ्या अशा पद्धतीची ऑफर दिली होती त्यात अगदी शरद पवारांच्या पक्षाच सुद्धा मला विचारणा केली होती काँग्रेस पक्षानं सुद्धा तुम्ही जर आमच्या पक्षात आल्यात तर आम्ही तुमच्यासाठी पक्ष तिकीट सोडून घेण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं आणि तरीही मी अपक्षाच निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला माझे आणि साहेबांची भेट झाली आमचे रामराव रामरावजी हो, मस्करीजी माझे मित्र त्यांनी माझे आणि कोळे साहेबांची भेट मुखळीला लढून आणली आणि साहेबांनी मला सांगितलं की ते अपक्ष कशासाठी लढत माझ्या पक्षाचे तिकीट घ्या मी तुम्हाला तिकीट देतो मी प्रामाणिकपणे विचार करा तू कि लढायचं तर अशा पक्षाकडून लढू मी ज्या पक्षाचे विचार विकास आणि विकासासाठीच त्यांची स्थापना झालेली विकासाचा वारसा आहे सुमारे ऐंशी वर्षापूर्वी दाता साहेब यांनी कोल्हापूरच्या जिल्ह्यामध्ये कोल्हापूरच्या जिल्ह्यामध्ये हरित क्रांती केली शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक क्रांती केली आणि तिथल्या शेतकऱ्यांचं सर्वसामान्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केला नव्हे तर समृद्ध करण्याचा प्रयत्न केला अशा वारडा उद्योग समूहाचे पुरे साहेब हे सर्व सर्व आहेत त्यांनी जे तिथल्या लोकांसाठी केलेलं आहे मला एकोणीसशे पंच्याण्णव पासून मी कोरे साहेबांचा वारडा उद्योग समूह त्यांच्या आजोबाची सगळी कीर्ती ऐकून होतो मी स्वत पाहिले आहे त्यामुळे मला निवडणूक लढताना या पक्षाचं तिकीट घेताना मला स्वतःला आनंद झाला कारण मला माझ्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं सहकारातून उभारलेले कारखाने सहकारातून उभारले उभारलेले उद्योग स्वतःच्या मालकीचे करणारे लोक आहेत मला सुद्धा कोरे साहेबांच्या सहकार्याने मत तिनं त्यांच्या मदतीनं मला जर इथं माझ्या मतदारसंघामध्ये असे उद्योग उभा करता आले आणि इथल्या शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये जर मला जर खऱ्या अर्थाने जर काही समृद्धी आणता आली आणि इथल्या हजारो करून जर रोजगार देता आला तर ते मार्थ की माझ्या येऊन येऊन पक्षांच्या झाल्याचं भाग्यपूर्व नाकारून जनसुरत जिल्हा पक्षाची उमेदवारी पक्षा स्वीकारली माझा उद्योग समूह हा देशभरात प्रसिद्ध आहे दहा हजार कोटीचा टर्न होणार आहे आणि पंचवीस हजार लोकांना नोकऱ्या मिळत त्या उद्योग समूहाचे बर हे आपल्याकडे सांगितलं तुम्हाला की आपल्याकडं जतगाव प्रायव्हेट कंपनी आहे म्हणजे यांनी सहकारी कारखाना शेतकऱ्यांनी दोनशे त्र्याहत्तर एकर जमीन या आपल्या कारखान्याला दाखवून दिली होती शेतकऱ्याची जमीन म्हणजे त्याला त्याच्या काळजाचा तुकडा असतो आपला इथे साखर कारखाना उभा केला तर आपल्या भागाचा विकास होईल आमच्या लेकऱ्यावाच भविष्य बदलेल या नेत्रेतून आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांनी शेअर्स स्वतःकडे पैसे नसताना सर डीसीसी बँकेकडून कर्ज काढून घेतले होते त्या तीन हजार रुपयाचे पंचवीस हजार रुपये कर्ज झाले अनेक शेतकऱ्यांना कर्ज आलं म्हणून त्यांच्या जप्त सुद्धा झाले असा या शेतकऱ्यांच्या कष्टातून उभारलेला कारखाना आमदारकीच्या बदल्यामध्ये पण उच्च प्रवेशाच्या बदल्यामध्ये हा शंभर कोटीचा कारखाना हा चोवीस पंचवीस कोटीला विकत घेतला आणि इतर शेतकऱ्यांना पण एवढ्यावरच हे ग्रस्त थांबले नाही बाकीचे कारखाने उशारा तीन हजार टन भाव देतात हे भाव देतात पंचवीस ए प्रत्येक प्रत्येक टनामाग प्रत्येक टनामाग पाचशे रुपये प्रत्येक टनामाग पाचशे रुपये कापतात पाच लाखाच क्रशिंग होत पाचशे उडले पाच लाख उडले पाचशे केलं पंचवीस कोटी रुपये दरवर्षी या शेतकऱ्यांचा खिसा कापून कामव शेतकऱ्यांची लूट करतो आणि साधतात ती बी आघाडीत करू प्रकटत पुस्तक छापतात मी लोकांचा विकास करत गेलाय मागच्यामुळे या भागामध्ये समृद्धी आले आहे अरे तुमच्यामुळे तर हा मतदार संघ वीस वर्ष मागे इथे ज्या पद्धतीने इथं मतदारसंघामध्ये तुम्ही विकासाची गंगा आणलेली विकास करता विकास नाव घेऊन लोकांना मूर्ख बनवतात होतात आता ती वृद्ध जनता आता भोळी झालेली नाही तुमच्या भूलतापांना तुमच्या खोट्या बोलण्याला ना, फसवणार नाही आमचे दुसरे उमेदवार आहेत विनायकराव पाटील विनायकराव पाटील आणि विकास यांचा कवडीचा संबंध नाही बिचाऱ्यांना विकास म्हणजे काही कळतच नाही आमदार की हेच काय आहे ते त्यांना कधी दहा वर्षात कळलं त्यामुळं विकासाचा त्यांचा संबंध नाही जातीपातीच्या नावावरती निवडून यायचं प्रत्येक वेळेला खोटं बोलायचं प्रत्येक वेळेला नवा पक्ष नवी टोली नवी झाला दोन हजार चौदा साली हे निवडणूक लढले अपक्ष निवडणूक लढले भारतीय जनता पार्टीला शिव्या द्या मी त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो माझे काही मुस्लिम बांधव बसलेले असतील मला मुद्दा मी तर दलित आणि मुस्लिम बांधवांना मला मला परत या गोष्टीचा उल्लेख करून त्यांना आठवण करून द्यायची दोन हजार चौदा साली या ग्रस्ताने भारतीय जनता पार्टीला शिव्या देऊन तुम्हाला तुमच्या डोळ्यात धुळफेक करून निवडणूक लढली आणि जिंकली होती निवडून आल्यानंतर हाच ग्रस्त सत्तेच्या लालसेपोटी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला म्हणजे तमाम तुमच्या दलित मुस्लिमांचा विश्वास खात घात हे वाले बाबासाहेब पहिल्यांदा निवडून आले तेव्हा रिडॉलस बघून आले आपल्या गाडीला हिरवा पिवळा निळा झेंडा लावून निवडणूक लढले आणि निवडणूक आल्यानंतर आपला हा कारतोय म्हटल्यानंतर त्या सगळे झेंडे गुंडाळले आणि फेकून दिले आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला त्याही वेळेला दलित मुस्लिम सर्व ओबीसी समाजाचा यांनी विश्वासघात केला प्रत्येक निवडणुकीत निवडणूक लढताना एक बोलतात आणि निवडणूक आल्यानंतर एक करतात एक बोलतात असे हे खोटारणे आणि ढोंगी अशा स्वरूपाचे हे दोन उमेदवार आपल्या समोर उभे आहेत विनायकराव पाटील तर प्रत्येक वेळेला म्हणतात माझी शेवटची निवडणूक आहे प्रत्येक वेळेला बोलतात माझी शेवटची निवडणूक आहे एकदा दोनदा तीनदा चारदा पाच दहा आता सहाव्याला निवडणूक लढत आहेत यांची शेवटची निवडणूक आणि यांचा शेवट कधी येणार आहे हे आपल्याला काही कळत दोन हजार साली हे पोलिस राम मी फार कमी हर हो मता मतानं हरलो होतो मला माझ्या मदत केली म्हणून यांना तिकीट दिलं मतानं हरलेल्या माणसाला माझ्या पार्टीनं घरी बसवलं आणि हरणाऱ्या माणसाला पार्टीने तिकीट दिलं लोकांना त्यांनी त्यांची जागा दाखवली आपली डाळ शिजत ते म्हणले आणि लगेच बुजुर्ग राष्ट्रवादीमध्ये यांनी प्रवेश केला <laughs> आपल्याकडे बुद्रुक आणि खुर्द असे दोन राष्ट्रवादी पाहिजे तुम्हाला बुद्रुक राष्ट्रवादीमध्ये आम्ही प्रवेश केला बंधू प्रत्येक वेळा तुम्हाला सांगितलं मतदारांची फसवणूक करण्यामध्ये आणि ढोंग करण्यामध्ये हे पटाईत असे नाही आणि केवळ आणि केवळ जातीच्या नावावरती निवडणूक लढवून तुमची दिशाभूल करून निवडणार हे दोन ठग आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये या दोघांना आपल्याला धडा शिकवायचा आहे प्रत्येक एकदा एकदा खोटं बोलला दोनदा खोटं बोलला तुम्हाला वारंवार लोक खोट बोलू देणार नाहीत मला विनंती तुम्हाला करायची की मी ज्या पक्षातर्फी उभा आहे त्या पक्षाच्या अध्यक्षाच्या सर्व साक्षीने मी तुम्हाला सांगतो की मी खरंच अत्यंत प्रामाणिक आणि सरळ म्हणजे खरं म्हणजे राजकारण हा माझा विंडर आहे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या आग्रह खात्यात काल आग माझ्या मंत्रालयातली नोकरी सोडून मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो वीस वर्ष प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता म्हणून भारतीय जनता पार्टीची बाजू माध्यमातून मांडत राहिलो अत्यंत प्रामाणिकपणे मांडत राहिलो पक्षानं के अन्याय केला तरी कधी पक्ष सोडला नाही पण ह्या वेळेला मला पक्ष सोडून उभा राहण्याची इच्छा का झाली तर त्याच कारण आहे मतदारसंघात फिरत होतो तेव्हा लोक जनतेतून आवाज उठत होता भाएग। की दादा यावेळेला काहीही करा पण ह्या दोघांना सोडून आम्हाला मतदान करण्याची संधी द्या आणि ह्या जनतेची भावना जनतेची हात म्हणून आम्ही त्यावेळेला असं ठरलं होतं की आमच्यापैकी कुणीतरी एक समजा महायुक्ती जागा जर त्यांना सुटली तर आमच्यापैकी एक कुणीतरी अपक्ष निवडणूक लढवायची आणि यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवून यांना घरी बसवायचं असं ठरवलं होतं परंतु जन स्वराज्य सारखा विकासाला वाहिलेल्या पक्षाला विचारांना वाहिलेल्या पक्षाला पक्षानं मला उमेदवारी दिल्यानंतर मी त्या पक्षाची उमेदवारी घेऊन <प्षाथ> आज आमदार देंड म्हणजे विकास नाही या दोन्ही आमदारांना माझा दोन्ही लोकांना माझं आव्हान आहे हे दहा दहा वर्ष आमदार राहिले त्यांनी आमदार फंड वाटण्याच्या शिवाय दुसरं एखादं कुठलं अन्य एखादं महत्वाचं काम मतदारसंघात केले का एखादी काही नवी योजना आणली मतदारसंघातल्या लोकांच्या कल्याणाचा एखादा उद्योग उभारला एखादा प्रकल्प केला की ज्याच्यामुळे या जनतेचा फायदा झालाय जाहीरपणे सांगावं दोन हे सांगू शकत नाही हे करू शकत नाही फक्त आणि फक्त माझा पराभव करताना माझा तीन हजार मतांनी पराभव झाला शेवटच्या दिवशी तो तीन दिवस उरले होते दोन हजार चौदा साली बाबासाहेबांच्या लक्षात आलं की आता आपली काही गत नाही तीन दिवसामध्ये त्यांनी पंधरा कोटी रुपये वाटले असं लोक सांगतात पंधरा कोटी रुपये वाटले पंधरा कोटी रुपये वाटून माझे तीन हजार मतं कमी केली माझा पराभव झाला माझे तीन हजार मतं कमी झाल्यामुळे विनायकरावांचा विजय झाला हे तर निवडून आलेच नाही मलाही पाडलं आपणही पडलं विश्वास फक्त फक्त पैसे देऊन जिंकण्यावर आपल्या मतदारसंघाच नासवण्याचं काम काम जर कुणी केलं असेल हे पाप तर बाबासाहेबांनी केलं बाबासाहेबांच्या अगोदर आपल्या इथे अनेक आमदार झाले कुठल्या आमदाराने पैसे दिले देऊन तुमची मतं विकत घेतली होती का बाबासाहेबांच्या अगोदर खन्नाडे साहेब आमदार होते खंदाडे साहेबासारखा गरीब माणूस तुम्ही त्यांना निवडून दिला होता त्यांनी एक रुपया तरी तुम्हाला वाटला होता दिला होता का मताच्यामध्ये पण बाबासाहेबांनी फक्त आणि फक्त पैसे वाटून निवडून येतात पाच वर्ष काहीच करायचं नाही लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचं नाही लोकांच्या अडी मध्ये जायचं नाही त्यांना हे माहीत आहे का हजार पाशे देऊन फक्त मग आणि नोडून यायचं आणि पुन्हा पाच वर्षाने हाच प्रयोग करत राहायचं ते काय झाले सोकावलेत मग महातारी ओळखायला पाहिजे आणि या, या वेळेला दोन हजार चोवीस ची निवडणूक ही दरवर्षीच्या निवडणुकीच्या पेक्षा वेगळी निवडणूक आहे महाराष्ट्रातली परिस्थिती ज्या पद्धतीची सामाजिक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आज निर्माण झालेली आहे एकाच घरामध्ये दहा दहा वेळा विधानसभेला निवडणूक लढतात बाबासाहेबांचे काका बाळासाहेब सहा वेळा निवडणूक लढले हे चौथ्यांदा निवडणूक लढतात आपलं घर आपले कुटुंब याच्या पलीकडं हे जगा दुसरं काहीच नाही इतक्या सेल्फ सेंटर वृत्तीनं हे इथं आपल्या मतदारसंघामध्ये राजकारण करतात घरात स्वतः आमदार पाहिजे भाऊ मार्केट कमिटीचा चेअरमन पाहिजे एवढंच कशाला ग्रामपंचायतीचा उपसरपंच स्वतः स्वतःचा मुलगा पाहिजे इतक्या स्वतःच्या कुटुंबाच्या पलीकडं पली न विचार न करणारी ही माणसं तुमच्या माझ्या मतदारसंघातल्या कल्याणाचा काय विचार करणार आहे आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे त्यांना दोन दोन वेळा दहा दहा वर्ष तुम्ही त्यांना अनुभवलंय पाहिलंय मला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मला एकदा सेवेची संधी द्या दोन हजार चौदा मध्ये माझी मुकली दोन हजार चौदा मध्ये निवडून आला असतो तर या लातूर जिल्ह्याचं राजकीय चित्र बदललं असत परंतु दुर्दैवानं माझा पराभव झाला आणि दहा वर्ष हे पराभव झाला तरी हरलो नाही घरी बसलो नाही तुमच्या सेवेत गेली दहा वर्ष झालं तुमच्या सेवेत काम करतोय आणि म्हणून तुला तुमच्या सेवेची सतत मला संधी मिळावी या मतदारसंघाच्या विकासासाठी इथल्या लोकांच्या कल्याणासाठी इथल्या माझ्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्यासाठी मला काम करायचं आहे आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे इथं वीस तारखेला मतदानाचा दिवस त्या दिवशी माझ्या नावासमोर गणेश नामदेवराव हाके या नावासमोर हे माझ्या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून मला प्रचंड मतानं विजयी करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि आपल्याला थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद धन्यवाद दादा गणेश दादा तू महाटे बडो माझ्या उमेदवारीला अनेक पक्षांनी सगळ्यांना विनंती आहे जरा बसा शेवट हॅलो कुणी उठू नका माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे आपण ज्याचं भाषण ऐकण्यासाठी आलेले आहात ते भाषण आता आपले लाडके नेते जन स्वराज्य पक्षाचे